नमस्कार, Banun khau Mast Rahu आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मखाना रोस्ट करून कशी रेसिपी करायची, तर चांगल्या प्रकारे त्यासाठी चव कशी लागेल आणि आरोग्यदायी कसं असेल त्यासाठी आपण आज मखाना रोस्टची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपण मखाना घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, थोडेसे काजू बदाम घेतलेले आहेत आणि आपल्याला तुपामध्ये रोस्ट करायचं आहे. तर तुपामध्ये भाजून चांगल्या प्रकारे खाण्यासाठी आपल्याला मखाना तयार करायचा आहे. तर मखाना खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील हाडे मजबूत होतात, मधुमेहाची जी साखरेचं प्रमाण कमी असतं त्यामध्ये, हार्ट अटॅकचं प्रमाण त्यामध्ये कमी होतं, अशामुळे आणि कमी कॅलरीमध्ये वजन कंट्रोल करण्यासाठीही याचा मखानाचा उपयोग होतो. तर आपण तूप टाकून घेतलेलं आहे मखाना रोस्ट करण्यासाठी. त्यानंतर त्यामध्ये मखाना आपण टाकलेला आहे. तर असा एक 200 ग्रामचा मखाना आपण घेतलेला आहे. तर त्यामध्ये जर मखाना आता बघितलं तर एकदम असा थोडंसं भिजल्यागत आहे, ज्यामुळे एकदम कडक नाही आहे. तर त्यासाठी आपण भाजून त्याला कडक करूया. त्यामुळे चांगला रोस्ट झाल्यामुळे तो खाण्यासाठी चांगला होईल आणि तूप टाकल्यामुळे त्याची चवही चांगली लागेल. तर कढई घेऊन आपण त्यामध्ये तूप टाकलेलं आहे. तर मखाना आपण टाकून त्यामध्ये असा रोस्ट करून घ्यायचा आहे. तर चांगल्या प्रकारे आपण हलवून त्याला रोस्ट करायचा आहे. तर रोस्ट करून जसं रोस्ट झालं की असं चांगल्या प्रकारे रोस्ट होतं. रोस्ट करून त्यामध्ये आपल्याला अजून ताटामध्ये काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपण तूप टाकून एक चमचा आणखी जे आपण बाकीचे जे ड्रायफ्रूट्स आपण कापलेले आहेत ते ड्रायफ्रूट्स त्यामध्ये टाकून घ्यायचे. तसं आपण तूप टाकलेलं आहे. तर तुपामध्ये आपल्याला आपण कापलेले जे ड्रायफ्रूट्स होते ज्यामध्ये काजू आहे, बदाम आहे, तर आता आपण हे काजू त्यामध्ये टाकलेले आहेत. तर काजू पण चांगल्या प्रकारे आपण खमंग असे रोस्ट करू, जे खाण्यासाठी चविष्ट लागतील आणि खाऊशी वाटतील असे आपण त्याला रोस्ट करूया आणि बदामही त्यामध्ये आपण टाकूया. त्यानंतर असं बारीक बारीक कापलेलं जे खोबरं आहे ते खोबरंही आपण त्यामध्ये टाकून घेऊ. तर बदाम आहे, काजू आहे, खोबरं तुपामध्ये चांगल्या प्रकारे आपण भाजून घेऊया आणि भाजून घेतल्यामुळे त्याला चव येणार आहे. तर अशा प्रकारे आपण हे सगळं भाजून घेऊया, चांगल्या प्रकारे रोस्ट करूया.
तर तूप त्याला चांगलं मिसळून येणार आहे आणि तुपाची चांगली चव त्याला येणार आहे. तर सर्व असं आपण भाजून प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. मखाना भाजलेला आहे, चांगला कडक असा झालेला आहे. त्यामध्ये हा बघितलं तर चांगला असा कडक झालेला आहे मखाना. तर त्यामध्ये थोडंसं चांगलं कडक होऊन तो रोस्ट पण झालेला आहे. त्यानंतर आपल्याला आता चवीसाठी याला थोडंसं तिखट मीठ टाकून परत एकदा गरम करून घ्यायचं आहे. तर आपण एक परत तूप टाकलेलं आहे. तूप टाकून चवीसाठी तिखट थोडंसं लाल तिखट टाकलं. थोडंसं परत आपण एक अर्धा चमचा आपण काळं तिखट पण त्यामध्ये टाकून घेऊया, ज्यामुळे चवीला चांगलं लागेल. त्यानंतर आपण थोडंसं धना पावडरही त्यामध्ये घालूया. धना पावडर घातल्यामुळे त्याला चांगली चव येईल आणि थोडीशी हळदही टाकूया. हळद टाकल्याच्या नंतर आपण चवीप्रमाणे अर्धा चमचा असं मीठ त्यामध्ये घालूया आणि चांगलं त्या पूर्ण मिश्रण करून घेऊया तुपामध्ये. तर अशा प्रकारे चवीलाही चांगलं लागेल आणि एकदम टेस्टी असा मखाना बनणार आहे. जर लहान मुलांना देत असाल तर तिखट कमी घालायचं, ज्यामुळे त्यांना जास्त तिखट लागणार नाही. आणि हे सर्व जे मसाला आणि तिखट आपण टाकलेलं आहे ते तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं, चांगलं त्याला भाजून घ्यायचं. मग जे आपण थोडेसे चवीसाठी फुटाणे त्यामध्ये टाकून घेऊया. फुटाण्यांना चांगलं रोस्ट करून घेऊया. फुटाणे खाल्ल्यामुळेही चांगली त्याला आणखी चव येईल. तर हे सर्व पदार्थ एकत्रित आपण खाऊ शकतो. त्यानंतर जे तुपामध्ये तळलेले काजू, बदाम आणि खोबरं आहे तेही त्यामध्ये मिक्स करून घेऊया. काजू, बदाम, खोबरं, वाटाणे असे सर्व त्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण हे सर्व रोस्ट करून चांगलं भाजून घेतल्याच्या नंतर तुपामध्ये मखाना त्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर आता सर्व जे ड्रायफ्रूट्स मखाना आहे ते त्यामध्ये तुपामध्ये चांगलं त्याला चव आणण्यासाठी जे आपण तिखट मीठ टाकलेलं आहे ते मिक्स करून घेऊया आणि परत चांगलं भाजून घेऊया. मखाने, खोबरं, काजू, बदाम आणि वाटाणे हे सर्व तेल, मीठ जे तिखट टाकलेलं आहे त्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं एकदम चविष्ट असा मखाना तयार झालेला आहे, जे आपण थोडंसं त्याला जे गरम आहे तर गरम थोडंसं थंड करून आपण त्याला एका भरणीमध्ये ठेवू शकतो आणि डेली आपण खाऊ शकतो. तर अशा प्रकारे सुंदर असा आणि चविष्ट आपला मखाना खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर हा आरोग्यदायी मखाना आपण बनवून खाऊ शकता. कसा लागला तर आपण कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि thanks for watching.